नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
कुरुंदवाडमध्ये बँक घोटाळ्याविरोधात मेथे दाम्पत्यांचा आत्महत्या करण्याचा प्रयत्न. सौ संगीता मेथे, राहणार अब्दुललाट, यांनी अब्दुललाट येथे सन्मती सहकारी बँक येथे ठेव ठेवली होती. या ठेवीवर बँकेचे कार्यकारी अधिकारी अशोक आप्पासाहेब पाटील याने त्या ठेवीवर बोगस कर्ज ट खाते टाकून ठेवीवरील रक्कम वापरली. ही बाब सौ संगीता मेथे यांना माहिती झाल्याने अशोक आप्पासाहेब पाटील याच्यासह चोवीस जणांच्या विरोधात कुरुंदवाड पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यासोबत अशोक पाटील याने कशी फसवणूक केली याचे पुरावेही देण्यात आले. पण तक्रारीची दखल पोलिसांनी न घेतल्याने पंधरा ऑगस्ट रोजी सौ संगीता मेथे व त्यांचे पती या दाम्पत्याने कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या आवारात आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांनी वेळीच अटकाव केल्याने पुढील अनर्थ टळला.